Hello friends, welcome to our Sayali Fashion Designer channel आणि मी आहे सायली. तर तुम्हा सर्वांचं आपल्या आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर बघा मग बऱ्याचदा काय होतं की ब्लाऊज स्टिच झाल्यानंतर तो काहीतरी चुकलाय असं आपल्याला वाटतं. सो त्यासाठी काय करावं हे आपल्याला कळत नाही. बऱ्याचदा काय होतं की आपला ब्लाऊजचा ना इथला जो पार्ट असतो म्हणजे गळा असा लूज लूज पडल्यासारखं, त्यामुळे मग लगेच शोल्डर उतरतं. त्याचबरोबर कधी कधी जे काही पहिलं हुक असतं आपलं तर ते लावल्यानंतर ऑटोमॅटिक पटपट ओपन होतं, खूप लूज लूज ब्लाऊज दिसतो. सो त्यासाठी काय करायचं हे आपल्याला बऱ्याचदा कळतच नाही. पुन्हा आपली कधी कधी कटोरी जी असते ना तर ती मोठी झालेली असते, त्यामुळे सुद्धा ब्लाऊज फिटिंगला व्यवस्थित बसत नाही. जर तुमचा ब्लाऊज संपूर्ण स्टिच झालेला आहे आणि मग तुम्हाला जर हे सगळ्या प्रॉब्लेम्स येत असेल तर तुम्ही आपला आजचा हा व्हिडिओ कंप्लीट पूर्ण बघा, जेणेकरून तुम्हाला त्याचं सोल्युशन मिळेल. मी तुम्हाला प्रॅक्टिकल सोल्युशन सांगितलेलं आहे की जर तुम्हाला हे 3 प्रॉब्लेम येत असेल तर काय काय करायचं, म्हणजे तुमचा ब्लाऊज कशा पद्धतीने रिपेअर करायचा अर्थात हे सांगितलेलं आहे. ठीक आहे, सो चला मग आता वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या महत्त्वाच्या टॉपिकला सुरुवात करूयात आणि हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पूर्ण नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला हा आपला आजचा व्हिडिओ बघून हे जे काही म्हणजे स्टिच केलेला ब्लाऊज जर बिघडला असेल तर तो कसा रिपेअर करायचा तर हे सहजच लक्षात येईल. ठीक आहे,
हे बघा आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. तर हा मी ब्लाऊज घेतलेला आहे, कटोरी ब्लाऊज. ठीक आहे, तर खूप जण म्हणत होते की त्यांच्या ब्लाऊजचा पुढचा गळा हा उतरतोय, तर तो का उतरतो ते मी तुम्हाला सांगते. तर हे बघा, आता बऱ्याचदा काय होतं की इथे जिथे आपण कटोरी जॉईन करत असतो तिथे आपल्या मार्जिनमध्ये जर कमी जास्त झालं तरीसुद्धा आपला पुढचा गळा हा उतरू शकतो. ठीक आहे, आणि तो उतरतो म्हणजे त्यामुळे काय होतं की जे आपण पहिलं 1 नंबरचं हुक लावतो किंवा बटन लावतो तिथे आपल्याला लूज वाटतं आणि ते लवकर ओपन होतं. ठीक आहे, म्हणजे जर का तुमचं पहिलं हुक लवकर ओपन होत असेल, ते लूज होत असेल तर याचं कारण हे आहे की तुमचा पुढचा गळा हा लूज होतोय, तो उतरतोय, तो इथे पण असा लूज पडतो. तर तो का पडतो, तर याचं कारण आहे की तुम्ही ज्यावेळेस कटोरी जॉईन करता त्यावेळेस तुम्ही व्यवस्थित मार्जिन पकडलेलं नाही. ठीक आहे, हे एक कारण आहे. किंवा दुसरं कारण हे असू शकतं की तुम्ही जी गळा रुंदी असेल ती खूप जास्त घेतली असेल, हे जॉईन करता करता खूप मार्जिन पकडलं असेल इथल्या गळ्याच्या साईडला म्हणजे इथे, हां, तरीसुद्धा तुमचं काय होऊ शकतं, हा गळा उतरू शकतो. ठीक आहे, तर मी तुम्हाला सांगितलेलं आहे की 2.5 इंचच आपली गळा रुंदी घ्यायची आहे, त्यापेक्षा जास्त घेऊच नका तुम्ही. ठीक आहे, आणि जर 2.5 घेऊन सुद्धा जर का तुमचं उतरत असेल तर तुम्ही एखादी लाईन किंवा 2 लाईन कमी घेऊ शकतात, म्हणजेच किती, 1.75 गळा रुंदी घ्यायची आहे. ॲक्च्युली इथे तर आता आपण 2.5 टाकूनच हे कटिंग केलेली आहे आणि हा ब्लाऊज पण शिवलेला आहे. आता बऱ्याचदा काय होतं की तुम्ही जर का कटोरीचा आकार व्यवस्थित दिलेला नसेल, हां, आणि तुमची कटोरी मोठी होऊ शकते मग, आणि कटोरी मोठी झाली तरीसुद्धा इथे तुमचं काय होऊ शकतं, लूज पडू शकतं. तर आता मी तुम्हाला ते डायग्रामनेच एक्सप्लेन करते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तर हे बघा, ही एक मी कटोरी घेतलेली आहे, ठीक आहे. तर मी ती आहे तशी आधी मार्किंग करून घेते. ठीक आहे. हे बघा, आता ही आहे तशी आपण मार्किंग करून घेतलेली आहे. तर आता काय होतं बऱ्याचदा बघा, हां, तुम्ही ज्यावेळेस कटोरी वाढवता त्यावेळेस तुमची ती हलली जाऊ शकते, ठीक आहे, किंवा ती तुमची कटोरी मोठी होऊ शकते. म्हणजे सपोज जर का तुमची कटोरी हे बघा एवढी जरी तुम्ही थोडीफार एक्स्ट्रा जरी वाढवली, हे बघा मी जे डॉटेड लाईन केलेलं आहे, तरीसुद्धा तुमचं काय होऊ शकतं मग, हे बघा ह्या गळ्याला ती कटोरी मोठी होणार आणि तुमचा गळा हा इथे लूज पडू शकतो, ठीक आहे. तर हा पॉईंट लक्षात ठेवायचा आहे की तुम्ही कटोरी कशी वाढवतात आणि कितीने वाढवतात, ठीक आहे. आता हे झालं एक पॉईंट की ठीक आहे तुमची कटोरी मोठी झाली त्यामुळे तुमचा पुढचा गळा उतरतोय. पण सपोज जर का तुमची कटोरी मोठी झालेली नाहीये, हां व्यवस्थित झालेली आहे जशी पाहिजे तशी, तरीसुद्धा जर का तुमचा गळा उतरतोय, हां, तर याचं कारण काय आहे की तुम्ही सपोज आता आपण इथे शिवतोय, हां, आणि ह्या कटोरीला एवढं मार्जिनची गरज आहे. हे बघा मी हे जे डॉटेड लाईनने देते ना ते, हे बघा एवढ्या मार्जिनची गरज आहे आणि तुम्ही एवढं मार्जिन न घेता याच्यापेक्षा खूपच कमी घेतलं, म्हणजे हे बघा ही अलीकडची लाईन, ठीक आहे, तरीसुद्धा काय होऊ शकतं मग तुमची ही कटोरी इथे लूज पडू शकते आणि मग गळा तुमचा लूज होऊ शकतो, ठीक आहे. तर हा पण एक पॉईंट आहे की तुम्ही मार्जिन किती पकडताय. पहिली गोष्ट ही आहे की तुमची कटोरी मोठी होऊ शकते. दुसरी गोष्ट कटोरी व्यवस्थित आहे पण तुम्ही जर मार्जिन व्यवस्थित कमीत कमी 3 लाईन आपल्या टेपच्या 3 लाईन तरी मग तुम्ही मार्जिन इथे पकडलीच गेली पाहिजे. हे बघा एवढं मार्जिन मी इथे पकडलेलं आहे इथून इथपर्यंत, म्हणजे आपल्या टेपचं 3 लाईन तरी असतात साधारणतः, ठीक आहे. तर तेवढं तरी तुम्ही मार्जिन पकडलंच गेलं पाहिजे, सारखंच पकडलं पाहिजे. हे पण एक पॉईंट आहे. नाही तर बऱ्याचदा काय होतं, हे बघा इथून तुम्ही कटोरी जॉईन करतात व्यवस्थित 3 लाईन पकडलेल्या आहेत, पण इथे जर का कमी पकडलं एकच लाईन दोनच लाईन तर इथे ती लूज होऊ शकते आणि त्यामुळे सुद्धा मग आपला हा पुढचा गळा आपल्याला लूज बसू शकतो किंवा तो असा उतरू शकतो किंवा तो हे बघा मग बऱ्याचदा घातल्यानंतर तो इथे असा गोळा होतो, ठीक आहे. तर हे पण एक कारण आहे की तुम्ही मार्जिन किती पकडता.
ठीक आहे. आणि याच्या आधीच मी तुम्हाला सांगितलेलं आहेच की तुम्ही गळा रुंदी किती पकडता त्यावर सुद्धा डिपेंड असतं. तर हे बघा, आता सपोज जर इथून तुमचा घ्यायचा आहे गळा, हां हा बरोबर आहे, आणि जर तुम्ही जर असं खूपच असं ब्रॉड घेतलेला असेल हां तरीसुद्धा तुमचं इथे गोळा होऊ शकतं आणि तुम्हाला इथे ही कटोरी आणि हा ब्लाऊज लूज बसू शकतो. ठीक आहे, तर हा पण एक पॉईंट आहे. म्हणजे मी तुम्हाला किती 3 पॉईंट सांगितलेले आहे. पहिला पॉईंट आहे गळा रुंदी अडीचच घ्यायची आहे, ती खूप अशी ब्रॉड पण करायचं नाहीये खालच्या साईडला, म्हणजे हे बघा इथल्या साईडला हे कसं बरोबर असा गोल आकार आलेला आहे तसंच घ्या. बऱ्याचदा इथून जरी तुम्ही असं घेतलं अर्धा 2 पाव इंचाचं जरी असं केलं तरीसुद्धा मग तो तुमचा ही कटोरी इथे गोळा होऊ शकते आणि हा तुमचा पुढचा गळा लूज पडू शकतो. दुसरी गोष्ट म्हणजे कटोरी जर मोठी असेल तर, कटोरी मोठी असेल तर ठीक आहे, कटोरी मोठी असेल तर ती मग इथे अशी फुगू शकते ना, मग तो इथला एक्स्ट्राचा पार्ट होईल, त्यामुळे सुद्धा इथे आपला गळा लूज पडू शकतो. ठीक आहे, हे आहे दुसरं कारण. आणि तिसरी गोष्ट म्हणजे मार्जिन. आपण जर मार्जिन कमी पकडलं असेल तरी सुद्धा इथे लूज होऊ शकतं. तर कमीत कमी 3 लाईन म्हणजे आपल्या टेपच्या, हा हे बघा हा टेप आहे ना, तर सपोज आता इथे 1 पासून सांगते मी, तर हे बघा 3 लाईन तरी 1 2 3, ठीक आहे, म्हणजे अर्धा पण नाही आणि पाव पण नाही, पावपेक्षा एक लाईन एक्स्ट्रा म्हणजे 3 लाईन तरी तुम्ही मार्जिन पकडलं पाहिजे आणि मग ती कटोरी जॉईन केली पाहिजे, म्हणजे व्यवस्थित होईल. आता कटोरीतच मार्जिन तेवढं पाहिजे का, तर नाही. हे बघा ह्या जो मधला पोर्शन आहे ना तो त्याची मार्जिनसुद्धा आपली तेवढीच असली पाहिजे. एक मिनिट मी तुम्हाला दाखवूनच देते. हे बघा हे दोन्ही साईडनी सेमच मार्जिन आहे, तर दोन्ही साईडनी सेम पाहिजे. आणि एवढंच नाही की फक्त खाली मार्जिन पकडलंय, तर वरती सुद्धा जिथे आपण हा इथे गळ्याचा हा पॉईंट आहे आपला तो जॉईन करतोय तिथे सुद्धा सेमच मार्जिन पाहिजे, म्हणजे इथे लूज बसायला नको. ठीक आहे, तर हे 3 कारण आहे की तुमचा गळा का लूज होऊ शकतो. तर त्यामुळे हे व्यवस्थित मी सांगितले त्याप्रमाणे टिप्स फॉलो करा, म्हणजे तुमचा हा पुढचा गळा लूज होणार नाही. आता तो लूज झाला तर लवकर हुक पण ओपन होतं, म्हणजे जर का तुमचं हुक लूज बसत असेल, बटन लूज बसत असेल किंवा ते टाकल्यानंतर ते ओपन होत असेल तर त्याचंसुद्धा हेच कारण आहे की तुमचा गळा लूज झालेला आहे. ठीक आहे, आता सपोज तुम्ही हा ब्लाऊज शिवलेला आहे आणि तुमचा गळा लूज झालेला आहे आणि तो तुम्हाला नीट करायचा आहे, तर तुम्ही काय करा, तर सगळ्यात आधी जर का तुम्ही हे बघा इथे जिथे आपली कटोरी इथे जॉईन केलेली आहे गळ्याच्या साईडला तिथून ओपन करायचं आहे. जर पायपिंग केलेली असेल तर पायपिंग ओपन करा, जर का हात शिलाईची पट्टी असेल तर ती ओपन करा. आणि ती ओपन केल्यानंतर हा जो आहे ना आपला कटोरीचा शेप तो फक्त इथपर्यंत आपल्याला ओपन करायचा आहे, फक्त इथपर्यंत, आणि त्याला मग थोडासा असा तिरका शेप देऊन कट करायचा आहे. म्हणजे बघा सपोज आता आपण इथपर्यंत ते ओपन केले, हां, मग इथून असा हे बघा इथपर्यंत असा शेप द्यायचा आहे आणि मग पुन्हा ते आपण इथे जॉईन करून घेणार आहोत. म्हणजे मग तो आपल्याला गळा व्यवस्थित बसेल, तो लूज पडणार नाही. ठीक आहे, आलं का लक्षात? हे झालं ब्लाऊजवरून. आता अजून हाच पॉईंट मी तुम्हाला डायग्रामने सांगते. हे बघा सपोज आता ही आपली कटोरी आहे, हां, ती ओपन केल्यानंतर मग काय करायचं, तर मी तुम्हाला हे बघा इथे सांगितलंच मार्किंग करून की इथपर्यंत सपोज ओपन केलं तर इथून असा गोल आकार असा तिरका इथपर्यंत, म्हणजे पाव इंच तरी काय करायचं आहे तुम्हाला, ती कटोरी कमी करून घ्यायची आहे. ठीक आहे, म्हणजेच कुठे कमी करायचं आहे तर हे बघा सपोज इथपर्यंत तुम्ही ओपन केलेलं आहे, हां, तर इथून तुम्हाला हे बघा मग असाच गोल आकार देऊन या कटोरीला परत तो जॉईन झाला पाहिजे. ठीक आहे, म्हणजे हे बघा इथून केलेला आहे आपण, एवढं कट केलेलं आहे, एवढा पोर्शन हा वरचा पार्ट, आलं का लक्षात? ठीक आहे, तर मी तुम्हाला पुढचा गळा का उतरतो याची कारणं पण सांगितलेली आहे आणि मग 3 कारणं सांगितले आहे. गळा रुंदी पहिला आहे, दुसरं कारण आहे कटोरी जर मोठी असेल तर, आणि तिसरं आहे की तुम्ही मार्जिन किती पकडतात. ठीक आहे, त्याचबरोबर तसं झालं असेल तर तो ब्लाऊज कसा रिपेअर करायचा हेही सांगितलेलं आहे. हे बघा ह्या पद्धतीने फक्त इथपर्यंतच ओपन करायचं आहे आणि हे बघा एवढा असं गोलाकारला मॅच करून ते वरचं एवढा पार्ट कट करून मग ते परत जॉईन करायचं आहे. हे बघा एवढा पार्ट ह्या पद्धतीने. ठीक आहे, तर ह्या टिप्स फॉलो करून तुम्ही तुमचा ब्लाऊज रिपेअर करू शकतात. ओके, तर तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब पण करा आणि ज्या वेळेस तुम्ही सबस्क्राईब कराल त्यावेळेस त्यासमोरील बेल आयकॉन ही नक्की प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा मी नवीन व्हिडिओज टाकेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवर येईल. Okay, thank you.